आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
ऐनघर ग्रामपंचायत हद्दीतील वेताळवाडी ग्रामस्थांचा शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश. नागोठणे रोशन पत्की. शनिवार दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन खारभूमी विकास मंत्री सन्माननीय नामदार श्री भरत शेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून युवासेना रायगड जिल्हा प्रमुख संजय शेठ म्हात्रे, शिवसेना रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे साहेब तसेच शिवसेना रोहा उपतालुका प्रमुख मनोजदादा खांडेकर, सुमितदादा काते यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत ऐनघर हद्दीतील वेताळवाडी येथील ग्रामस्थांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. या कार्यक्रमासाठी मंगेश रावकर, शिवसेना रोहा शहर प्रमुख, शिवसेना नागोठणे विभाग प्रमुख प्रवीण ताडकर, युवासेना नागोठणे विभाग संघटक दिनेश घाग, उपविभाग प्रमुख आकाश मडवी, शिवसेना नागोठणे शहर प्रमुख संतोष चितळकर, शिवसेना रोहा महिला उपतालुका प्रमुख वर्षा सहस्त्रबुद्धे, युवासेना रोहा तालुका सचिव ॲडव्होकेट मंदार कोतवाल, युवासेना नागोठणे विभाग अधिकारी रोशन उमरे, युवासेना नागोठणे उपविभाग अधिकारी प्रसाद जाधव, युवासेना नागोठणे शहर प्रमुख संदीप वाजे, ऐनघर ग्रामपंचायत सदस्य नरेंद्र मोहिते, यशवंत शिद, ग्रामपंचायत माजी सदस्य संजय कनघरे, सामाजिक कार्यकर्ते सचिन भोसले, वज्रोली शाखा प्रमुख शैलेश कासार, उपशाखा प्रमुख निलेश किलंजे, आमडोशी शाखा प्रमुख महादेव दळवी, उपशाखा प्रमुख महेंद्र जांभेकर, आमडोशी युवासेना शाखा अधिकारी सुनील जांभेकर, युवासेना वज्रोली शाखा अधिकारी राकेश दिघे, महिला शाखा प्रमुख अलकुंटे, महेश शिंदे, निलेश साळवी, निखिल जाधव, खेळू खांडेकर, लक्ष्मण मोहिते, प्रदीप मोहिते, चेतन मोहिते, विनोद खांडेकर, मिलिंद यादव, रवी यादव, प्रवीण यादव, हरीश मोरे, सनील कनघरे, किशोर पाटेकर तसेच वेताळवाडी ग्रामस्थ महेश निरगुडे, अंबाजी वारगुडे, गणपत शीत, मालू शीत, परशुराम वारगुडे, दिलीप शीत, किसन हंबीर, नौशा शीत, रघुनाथ वारगुडे, धर्मा वारगुडे, अंबाजी शीत, जानू वारगुडे, यशवंत शीत, काशीराम वारगुडे, तुकाराम वारगुडे, जगदीश निरगुडे, अजय शीत, मंगेश हंबीर, खेळू शीत, रवींद्र पिंगळे, कैलास वारगुडे, करण वारगुडे, भास्कर वारगुडे, विशाल वारगुडे, अरविंद शीत, उत्तम वारगुडे, भरत शीत, योगेश शीत, अनिल वारगुडे, संजय शीत, रमेश वारगुडे, चंद्रकांत दरवडे, अंबाजी वारगुडे, नारायण वारगुडे, सुधीर भस्मा, महेश निरगुडे, प्रीतम शीत, विजय शीत, मधुकर हंबीर, रमेश हंबीर, निरंकार वारगुडे, खेळू भस्मा, संजय वारगुडे, राजू वारगुडे, हिरामन वारगुडे, सुभाष पिंगळे, प्रकाश शीत, राजन शीत, अक्षय वारगुडे, तुषार वारगुडे, लोकेश शीत, सुरेश शीत, यश वारगुडे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमार संजय दादा कणगरे यांनी केले. संपूर्ण कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी जय हनुमान क्रीडा मंडळ वेताळवाडी यांच्यातर्फे भव्य कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.